जरांगेंच्या आंदोलनासंदर्भातली अपडेट घेणार घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी कपिल राऊत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कपिल, एक दिवसाची मुदतवाढ जरांगेंना आंदोलनासाठी देण्यात आलेली आहे. सध्या अनेक म्हणजे मोठ्या संख्येनं मराठा आंदोलक त्या ठिकाणी आलेले आहेत आणि आणखी काही मराठा आंदोलक त्या ठिकाणी येतील असं देखील जरांगेंनी म्हटलेलं आहे.
नक्की आपण बघू शकता का, थेट आपण दृश्य पाहूया. सध्याचा हा दुसरा दिवस आहे उपोषणाचा, जरा मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा, उपोषणाचा. तुम्ही माझ्या मागे बघू शकता का, जे मनोज जरांगे पाटील हे सध्या विश्रांती घेत आहेत. एकीकडे जरी विश्रांती मनोज जरांगे पाटील घेत असले तरी त्यांच्या कार्यकर्त्यांमधला जो उत्साह आहे तो सुरूच आहे. पाऊस एकीकडे पडत आहे, पूर्ण चिखल झालेला आहे. पूर्ण या परिस्थितीमध्ये कार्यकर्ते आलेले आहेत सकाळपासूनच आणि जोरदार घोषणाबाजी तुम्ही बघू शकता सुरू आहे या आझाद मैदानावरती. लांबून लांबून कार्यकर्ते आलेले आहेत. जर आपण रात्रीची जी बाब बघितली तर रात्री पाऊस होता, त्याचबरोबर आझाद मैदानावर चिखल झालं होतं, त्यामुळे झोपायचा कुठे हा मोठा प्रश्न होता. त्यामुळे त्यासाठी सी एस टी स्टेशन गाठले या कार्यकर्त्यांनी. पूर्ण सी एस टी स्टेशन या कार्यकर्त्यांनी भरलं होतं. त्या पूर्ण सी एस टी स्टेशनवरती हे कार्यकर्ते झोपले होते. जो जिथे आडोसा मिळेल तिथे हे कार्यकर्ते झोपले होते आणि आता हे कार्यकर्ते या आझाद मैदानावर दाखल झालेले आहेत. हळूहळू हे कार्यकर्ते वाढत आहेत. आज काय भूमिका घेतात मनोज जरांगे पाटील ह्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. उपसमितीची बैठक होणार आहे आज खास, त्यासाठी विखे पाटील हे नगरवरनं मुंबईमध्ये परतलेले आहेत आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये नक्कीच काहीतरी ठोस कद पावलं उचलली जातील. ह्या आंदोलनासाठी जे काही जे काही सुचवलं आहे जरांगे पाटलांनी ह्याच्यावर विचार केला जाईल. खरं तर शनिवार रविवार आहे आणि या शनिवार रविवारच्या दरम्यान अनेक जे गणपती बाप्पाचे भक्त आहेत, गणपती बाप्पाचे जे बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी लोक बाहेर पडणार आहेत, पूर्ण परिवारासह बाहेर पडणार आहेत आणि त्याच दरम्यान जर हे असं आधी आंदोलन सुरू असेल, अशा प्रकारचे ज्या मोठ्या मोठ्या गाड्या, मोठ्या मोठे जी वाहनं ही मुंबईच्या दिशेने आलेले आहेत असं, आणि हे जर आंदोलन सुरू राहिलं तर नक्कीच मोठा वाह मोठी वाहतूक कोंडी इथे आपल्याला पाहायला मिळू शकते. एक मोठं मुंबई ठप्प होऊ शकते. त्यामुळे आज काहीतरी निर्णय घेणं गरजेचं आहे. उपसमितीची जी बैठक आहे दुपारी, त्या दुपारी बैठकीमध्ये काय निर्णय होतोय, त्याचबरोबर सरकार काय भूमिका घेते, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, हे काय भूमिका घेते याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. दुसरा दिवस आहे आमरण उपोषणाचा. त्याचबरोबर काही वेळातच मनोज जरांगे पाटील हे मीडियाला संबोधणार आहेत, ते कार्यकर्त्यांशी बोलणार आहेत. त्यामुळे त्यांची भूमिका आज काय असणार आहे या सर्व गोष्टीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे आज दुसरा दिवस जो आहे तो खूप महत्त्वाचा दिवस ठरणार आहे, कारण उद्या शनिवार आणि रविवार जे जे दिवस आहे, जो दिवस आहे या दिवशी अनेक लोक बाहेर पडतील आणि त्याच्यामुळे त्यात जर हे असं आंदोलन असेल तर नक्कीच मुंबई ठप्प होऊ शकते. त्यामुळे उपसमितीच्या बैठकीत काय होतंय, सरकार काय नियम घेत, सरकार काय पावलं उचलते का, सरकारचं काही शिष्टमंडळ आज मनोज जरांगे पाटील यांना भेटायला येते का, या अशा अनेक प्रश्नांकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. एक दिवसाची मुदत मिळालेली आहे, आणखी वाढून मुदत दिली देण्यात आलेली आहे. आता ही मुदत आणखी वाढते का किंवा काही तोडगा निघतो याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे.
हम्म. कपिल, खरं तर पार्किंग संदर्भात देखील एक मोठी समस्या निर्माण झालेली होती, कारण मोठ्या संख्येनं आंदोलक मुंबईमध्ये आलेले आहेत. आज सुट्टीचा दिवस आहे आणि त्याचबरोबर मोठ्या पण मोठ्या प्रमाणामध्ये वाहनं बाहेर आहेत आणि याच संदर्भात पोलिसांनी जरांगेंसोबत काही चर्चा केलेली आहे. चर्चेदरम्यान काय संवाद झालेला आहे?
नक्कीच पोलिसांनी जरांग्याबाबत चर्चा केलेली आहे. ती म्हणजे पार्किंग संदर्भात पार्किंग संदर्भातली काही ठिकाणं दिलेली आहेत. शिवडीचा ब्रिज असेल, आणखी काही पार्किंग ठिकाणं त्यांनी सुचवलेली आहेत, तिथे गाड्या पार्किंग करून मग तुम्ही आंदोलनाला या असं सुचवलेलं आहे पोलिसांनी. आणि याबाबत स्वतः मनोज जरांगे यांनी आवाहन केलेलं आहे का मुंबई ठप्प होऊ देऊ नका, मुंबईकरांचे हाल होऊ देऊ नका, मुंबईमध्ये जिथे जिथे पार्किंग पोलिसांनी सुचवलेली आहे त्या ठिकाणी तुम्ही पार्किंग करा आणि पुढे मग आंदोलन आंदोलनासाठी तुम्ही या असं आवाहन केलेलं आहे. आणि त्याचा कुठेतरी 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 फायदा झालेला आहे असं दिसतंय. काही ट्रक जे काही गाड्या ज्या आहेत वाहनं ती जी आझाद मैदानाच्या बाहेर उभी आहेत ती जी आहे ती खाण्याची आहेत, ज्यांनी धान्य घेऊन आलेले आहेत, इथले जी लोकं आहेत, इथे जे कार्यकर्ते आहेत त्यांना जे जेवण लागतं, ज्यांना त्यांना जो नाश्ता लागतो, त्या पाणी लागतं, ते ते काही ट्रक्स जे आहेत ते आझाद मैदानाच्या बाहेर आपल्याला पाहायला मिळत आहेत. परंतु अनेक अशी वाहनं आहेत ती वाहन जिथे त्यांची पार्किंग व्यवस्था दिलेली आहे तिथे करण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता का अजूनही जे विश्रांती घेत आहेत जरांगे पाटील आणि जरांगे पाटील उठल्यानंतर आणखी काही पोलिसांच्या काही सूचना आहेत त्या सूचनेच्या बद्दल आव्हान जरांगे पाटील आपल्या कार्यकर्त्यांना करताना दिसणार आहेत आणि ते आव्हान कार्यकर्ते ऐकतात का, त्या कार्य त्या आव्हानाला कार्यकर्ते जागतात का हे पाहणंही गरजेचं असणार आहे.
हम्म.
कारण की मुंबईत जर ठप्प झाली तर नक्कीच शनिवार रविवार आहे, मुंबई जर ठप्प झाली तर नक्कीच वाहतूक कोंडीचा मोठा प्रश्न उद्भवणार आहे.
हो.
काल जेव्हा आपण पाहिलं होतं का जरांगे पाटील जेव्हा इथे आले होते सकाळी तेव्हा पूर्ण ताफाचे ताफा त्या गाड्यांच्या इथे पोचला होता आणि त्यामुळे प्रचंड अशी वाहतूक कोंडी पाहायला मिळाली होती. सी एस टी स्टेशन बाहेर असतील किंवा मग जो फ्रीवे आहे त्याच्यावरती आपल्याला वाहतूक कोंडी पाहायला मिळाली होती. आणि त्यानंतर पोलिसांनी निर्णय घेतला होता का जिथे पार्किंग दिली त्या पार्किंगमध्ये गाड्या सोडाव्यात आणि जे कार्यकर्ते आहेत, जे आंदोलन करतायत त्यांनी मग आझाद मैदानकडे यावं आणि त्या अनुषंगाने पावलं उचलली गेलेली आहेत. कार्यकर्त्यांनी त्या प्रकारे साथ दिलेली आहे साथ दिलेली आहे असं जरांगे पाटलांनीही त्या एक एक सूचना ठेवली आहे त्या कार्यकर्त्यांसमोर, ते मान्य करतायत.
हो. हम्म.
थोडीशी वाहतूक कोंडी बाहेर कमी झालेली दिसते, परंतु आजही अनेक कार्यकर्ते येण्याची शक्यता वर्तवली जाते.
हो.
अनेक कार्यकर्ते निघालेले आहेत, नाशिक, पुणे असे अनेक ठिकाणं निघालेले आहेत. त्यामुळे आता त्या गोष्टीकडे पोलीस प्रशासन कसं बघतं आणि पोलीस प्रशासन काय सूचना देत आहेत मनोज जरांगे पाटलांना याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
हम्म. नक्की. नक्कीच कपिल, तर आज एक दिवसाची मुदतवाढ देखील आंदोलनाला देण्यात आलेली आहे. त्यामुळे आज दिवसभरात नेमक्या काय घडामोडी घडतायत याकडे आपलं लक्ष असणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.